कसलं ते दिसतंय भारी. भाऊ शेठ बघा फोटोग्राफी करतात ते. फायनली धबधबा हा गावलेला आहे. या बघा, दिसतं काय? एवढ्या मोठ्या डोंगर तळावर तलाव झालाय ह्यो तलाव. अमावस्या आहे बाबू आज. काय हो? आज आहे सुट्टीचा दिवस आणि फायनली आम्ही चाललोय अशा एका ठिकाणी ज्याची आम्हाला आतुरतेने वाट होती, म्हणजे आम्हीच आतुरतेने वाट बघत होतो, ते म्हणजे धबधबे बघायला. तर झालंय कसं माहिती आहे का, ॲक्च्युली आज सुट्टीचा दिवस आणि आमचा प्लॅन होता की आज जरा नवजा आणि तिकडचे जे धबधबे आहेत ना, सडा वाघापूर तिकडचे धबधबे बघायला जायचे. पण अनफॉर्च्युनेटली एक म्हणजे ते सगळे धबधबे आणि पर्यटन स्थळे ही बंद करून ठेवलेत. तर म्हणलं की सगळं बंद केलं आहे, म्हणजे ते टुरिस्ट प्लेस बंद आहेत, पण आपल्याला इथले भरपूर असे वेगवेगळे स्पॉट्स माहीत आहेत जिथं म्हणजे बऱ्यापैकी धबधबे हे वाहत असतात. तर आपल्याला आता जायचं आहे. बाबू कुठं काय कुठं चाललो आपण? काहीर. तर आता आपण चाललोय काहीरला. तर मागच्या वर्षीचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर बघा वरती आय बटनवर लिंक देतो. तर तो एक मस्त असा एक धबधबा आहे आपल्या साईडला. जायचं कसं सांगतो, म्हणजे पै तिथं पहिल्यांदा तुम्हाला धबधबा दाखवतो, नंतर तिथं कसं जायचं ते सांगतो. केस बारीक केलेत त्याचं कारण म्हणजे <laughs> सर्दी. आणि गाडी बघा ही आपण घेऊन चाललोय, jeep आपली. शेवया बघा jeep वर निघाना झाल्यात. आता गाडी बिडी सगळं बाबू शेटच आहे एकटा, कोण पोरं नाहीत, सगळे बिझी आहेत. तर ठीक आहे, बाबूला म्हणलं चल जाऊन येऊया, तेवढाच आपला जरा टाइमपास पण होईल. कसला बाबा माझा कार्यक्रम आहे? बाबू शेठ बघा निवांत. आता आम्ही येऊन पोचले पाळशीमध्ये. रस्ता तुम्हाला सांगतो, महिंदातनं ढेबेवाडीपासून या सनबूरपर्यंत, सनबूरपासून या महिंदाला, महिंदावरनं या सळव्याला, सळव्यातनं या पाळशीला. पाळशीत आला ना बघा ही शाळा दिसेल बघा, ग्रामपंचायत, सरळ सरळ पाळशी. आणि पुढं जो रस्ता चाललाय, हा जो पुढं रस्ता चाललाय ना तो जातो सावंतवाडीला. तिकडे नाही जात, आपल्याला राईटला जायचं. बघा हे मंदिर लक्षात ठेवा, विठलाई देवी मंदिर. इथनं जावा वरती आणि इथनं जायचं सरळ जायचं, पुढं थांबायचं नाही. इथनं सरळ तुम्ही गेला ना तर डायरेक्ट जातो रोड आंबेघरमध्ये. आंबेघरमधनं तुम्हाला सांगतो, आंबेघरमधनं डावीकडे जायचं, मग सरळ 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 रोड हा काहीरला जाऊन त्या धबधब्यापाशी जातो. पुढं बघा कसं झालं वाटतं. भाऊ तिकडं पाऊस आहे रे का ते धोका आहे?
पाहिजे तर
ड्रोन आणायला पाहिलं होतं लागेल, ड्रोन म्हणलं आणायला पाहिलं होतं.
हा ड्रोन.
हा ड्रोन आणायलाच पाहिलं होता, मिस झाला. ड्रोनला ॲक्च्युली मी सगळी चार्जिंग विजिंग सगळी करून ठेवलेले, म्हणलं जरा उडवावा ड्रोन, कारण की पावसाचा रोग पण थोडा कमी होतोय, जास्त होतोय. हे बघा गुरेघर धरण. थांबा आपण एस ट्वेंटी फोर मध्ये बघूया, <laughs> याच्यात नको. कसलं ते दिसतंय भारी. भाऊशेठ बघा फोटोग्राफी करतात ते. हम्म. हे बघा पूर्ण सगळी भात शेती केली आणि कसली हिरवळ आहे बघा, खतरनाक. आणि तिकडचे आता तिथं ऊन ऊन पडलेलं बघा, इथं इथं आहे ना ऊन पडलेलं. हा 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 इथे धबधबे बघा इथं किती झाले बघा, तिथे एक मोठा धबधबा झालाय. इकडे मी कुठं हा जो पुढे दिसतोय ना, हा मी स्टेबल कर, हा पुढे दिसतोय ना तो गुणवंतगड. हा गुणवंतगड बघा तो पुढं. हा थंडी वाजायला लागली. धबधबा असण्याचे जास्त चान्सेस आहेत. चला बाय. आवाज तर येतोय बरं, इकडे पाऊस नाहीये त्यामुळं. बाकी ढग ढग बिग सगळं खाली आलेत, भारी दिसतंय इथं, खतरनाक. हिरवळ हिरवळ म्हणजे हिरवळच आहे इथं. भाऊ मग ह्याच्यात आपल्या धबधब्यात उडी मारणार की नाही?
इथंच गार बांगडा झाला ते धबधब्यात काय.
गाडी बघा तिथं लावले आपण. तिथं धबधबा आहे बघा, कुठं इथनं दाखव, इथनं दिसतो धबधबा. नाही नाही इथनं नाही दिसणार, तिकडे ते जे घर आहेत ना त्याच्या पलीकडे. चला जाऊया. खतरनाक. हा बाय the video यासाठी सुरू केला की ज्यावेळेस तुम्ही गुरेघरमध्ये म्हणजे आंबेघरमध्ये एंट्री कराल ना, तर असा एक खाली असा एक चढ आहे, तर तिकडे राईटकडे गेला ना तर तिकडे खाली रोड जातो मोरगिरीकडे. मग राईटकडे नाही जायचं, लेफ्टकडे यायचं. लेफ्टकडे तुम्हाला असं दिसेल एक विहीर आहे मोठी, तिथनं अगा इथनं असा सरळ लेफ्ट लेफ्टला जायचं राहायचं. आणि सरळ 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 गेला ना डाव्या साईडलाच आहे धबधबा. आता तुम्हाला दाखवतो मी. लय थंडी आहे. गाडी बघा इथे. आता मला समजतंय की मागच्या वर्षी ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवलेला काहीरचा, त्यावेळेस लोकांनी कमेंट केलेला की <laughs> गावला नाही त्यांना धबधबा, आम्हाला बी गावना झालाय. मला असं वाटतंय की हा होता, पण बाबू म्हणतोय हा नाहीये. इथे वर जाऊन बघूया की बाबू
हा तो स्पष्ट दिसतोय, ते काय दिसत नाही दाढी बिडी, हे काय वड आहे.
वडा आहे भैया. ठीक आहे बघूया आता. बाबू म्हणतोय की पुढे जायचं तर जाऊया पुढं, काय होतं बघू.
फायनली धबधबा हा घावलेला आहे. या बघा, दिसतं काय? दिसतंय दिसतंय, जाऊ दे, <laughs> जवळ जाऊन बघूया. अरे पण बाबू असं मला वाटतं की कमी झालाय तो पाणी.
कमी कुठे, गेल्या पेक्षा पण जास्त आहे.
हा हा धबधबा कुठे आहे तुम्हाला सांगतो. काहीर हे गाव आहे ना, काही क्रॉस करायचा आणि क्रॉस केल्या केल्या बघा हा एक पूल येतो बघा, असला पूल लक्षात ठेवा, लाकडी पूल आहे. नाही लाकडी नाही, सिमेंटचा पूल आहे. तिथला त्याच्यावर या साईडलाच आहे धबधबा. हा बघा, हा कोण आहे? जाऊया कुठनं?
इकडं जाऊया का वरनं जाऊया?
वरनं तिकडून जाऊ घ्या बा, इकडनं
इथं जाऊया. इकडून वाट आहे हा बस.
इकडनं चल ना. आता आम्हीच चाललोय एक्सप्लोअर करत करत करत. हा खतरनाक दिसतो, खतरनाक. मी विचार करतोय मारावी डुबकी. अरे पाणी बघ कसलं लय प्रेशर आहे बाबू हे, बघा कसलं पाणी जास्त आहे बाबू. म्हणजे पाणी कमी आहे तिथनं चल बाबू वरनं, घसरतंय चप्पल, जोरात आहे पाणी. ए बघ हे वाढलं पाणी, बघ इथनं पाणी जायला लागलं, मागाशी जात नव्हतं इथनं पाणी. काय वाटतंय ते. <laughs> चला, तुम्ही जर गणपतीत बघत असाल ना व्हिडिओ हा, तर गणपतीच्या काळामध्ये यायचं. बघू आम्ही पण ट्राय करणार आहे गणपतीमध्ये यायचा, कारण की गणपतीमध्ये कसं भरपूर मुंबईवरनं, मुंबई पुण्यावरनं पोरं येतात ना त्या, आणि तोपर्यंत पाणी पण निवळलेलं असेल, म्हणजे कमी झालेलं असेल पाणी. त्यावेळेस बघू आपण मारूया एक चक्कर. आता बाबा आपली हिंमत नाही आणि पाणी पण जरा जास्त आहे. जरा अजून एक पाच सहा जण जर पोरं जर असतं ना तर हिंमत केली असती जायचं. बघा ते कोणतरी आले, पंटर आला बाबा, त्याला धर. बघा हे पूर्ण गेलं का खाली. बघा कोणतरी येत आहे बघा वरती, भेटूया त्यांना.
खतरनाक खतरनाक. पुढे बघा कसं ढगाळ वातावरण झाले. ढगाळ म्हणजे धुकं बिकं सगळं खाली आले. बघूया आता आलोय जेवढ्या लांब तर चला जाऊया पुढे उंबरण्यापर्यंत. डिझेल जाळायची कामं करूया आपण. <laughs> वरनं आलो खाली तर कायरमधली थोडी माणसं गावलेली, तर ते सांगत होते हा ज्यावेळेस पूल नव्हता ना, हा समोरचा पूल नव्हता ना, त्यावेळेस इथे एक उंबराचं झाड होतं. मी कॅमेरा सुरू करायचं विसरलो बोलण्याच्या नादामध्ये. इथे एक उंबराचं झाड होतं आणि पलीकडच्या बाजूला एक झाड होतं. तर लोक ज्यावेळेस पाणी जास्त असायचं ना तर या ह्याच्यातनं जाऊ शकत नव्हतं. तर त्यावेळेस ते लोक काय करायचे, झाडावरनं एका फांदीवरनं दुसऱ्या फांदीवर जायचे चालत चालत, कसरतीचं काम. त्याच्यानंतर हा पूल झाला म्हणतात ते. आता हे कोणतरी तिथं होते ते आम्हाला सांगत होते, त्यामुळे जायचं आत <laughs> जाऊन म्हणलं इथं खाली येईल मला, आम्ही पुलापाशी उड्या मारत, उलट कोलांगड्या उड्या मारत. म्हणलं नको म्हणलं. आता ते म्हणतात की उंबरण्या साईडला पण असतील धबधबे, तिकडे जावा. तर बघू चला जाऊया तिकडे. अरे उंबरणे म्हणजे आपल्याला त्या जंगलातनं जायला लागला, आय घातले. <laughs> नको भाऊ, तिथं चिखल बिकल असतं भाऊ, इकडून जाऊ आपण, इकडून जाऊन. हा मी विसरलेलो ते जंगल असते, जांभळाचं जंगल आपलं. चला बसा. एवढ्या मोठ्या डोंगर तळावर तलाव झाला ह्यो तलाव. आमोश आहे बाबा आज काय होय. आता प्लॅन मध्ये थोडा चेंज, त्याचं कारण म्हणजे आम्हाला येताना एक गाडी दिसली, टमटम होती. काय टमटम असणार, छोटा हत्ती, छोटा हत्ती होत्या. ते तिथनं उंबरण्याचं झालेलं, तर ते म्हणले जरा गाडी चढायला जरा त्रास होतो. आता त्यांची गाडी चढली म्हणजे आपली गाडी शंभर टक्के चढणार. पण इश्यू असा आहे की आम्ही दोघंच आहे आणि तो जरा जंगल एरिया आहे, आपल्या गाडीला डोर पण नाहीत. <laughs> ॲटलिस्ट त्याचं कसं होतं, काचा बिचा वर करून शांत तरी बसले असते, आपलं तसं नाही आहे. त्यामुळे बाबूजी फाटले, बाबू म्हणतो की नको हे नको म्हणलं, रिस्क नको घ्यायला. त्यासाठी आम्ही परत काहीरमध्ये परत खाली जायचं होतं, परत म्हणलं नको म्हणलं जरा वेगळा रस्ता धरावा. तर काहीरमधनं वरती आला ना तर डाव्या साईडनं डाव्या साईडला असा एक ऑफ रोड दिसतो बघा, असा हा बुरमाचा रस्ता असा दिसतो. तिथनं आम्ही गाडी घातल्या. कुठं आता इथनं सरळ माझ्या मते हा जो सरळ रोड आहे ना हा पाळशीत जातो, म्हणजे सरळ असा तर ती पवनचक्की आहे ना मधली, कुठं दाखवतो बघा, हा बघा ती त्या पवनचक्कीकडे जायचं आपल्याला. तिथनं राईट मारला ना तर तो वाल्मिकला रोड जातो आणि लेफ्ट मारला की पाळशीला रोड जातो. तर म्हणलं की चला थोडं ऑफ रोड ऑफ रोड करत जरा जावं. काय करणार बाबा. पवनचक्की बघा, आयुष्य पवनचक्कीच्या बाजूला आलंय हे वार म्हणजे धुकले. हा ती बघा धुक्यात गेली पक वाह, पवनचक्की संपली धुक्यात. चला भाऊ शेठ, चला शेठ बसा. भाऊ शेठ बघा कट्टाकटमध्ये बा बरं आहे बाबा, पाऊस नाही म्हणून. इकडे पाऊस नाही, हे सगळं जे दिसतंय ना तुम्हाला आता बघा, आता काही लोकांना वाटत असेल की तिकडे पाऊस पडतोय, पण आम्ही तिथनंच आलोय, तिथं पाऊस नाही, तिथं ढग सगळे खाली आले. अरे उंबरण्याला बाबू ढग बी खाली आले असते. जायचं का?
नको.
बघा, मी हा म्हणतोय जायचं, पण बाबू म्हणतोय नको, काहीतरी व्हायचं. चला जाऊया जाऊया तिकडं.
फोटो काढा.
गाडी चालवत चालवत आम्ही एका ठिकाणी आलोय, तर असलं असलं काहीतरी दिसलं आम्हाला, आमचं मनच राहवलं नाही. तर बघा, हेच नाही. मगर आहे का? मगर यात
आले आल्या बाहेर आल्या.
मगर आहे का? या आलाय, जिथं जाईल तिथं माणसाचा कचरा आहे बघा, बॉटल खतरनाक. बघा की आता बघा हा पूर्ण, अरे मसरा बघ, हा आयुष्य घाबरलो म्हणलं गौरेड आलं का काय. गौरेड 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 गौरेड. ओहो हो, असं वाटतं नदी आहे की नाही, बघा की कसं वाटतं.
पवाय येतं, पवाय येतं मला, पण उडी मारली असं
हा बरोबर आहे. केवढं खोल असेल
इथं नाही का मध्ये बघा.
मध्ये, आता कसं जायचं? कसलं बघा की
बेकार.
निसर्ग. मी इथनं असं हवं, तिथं गाडी आम्ही लावली, तिथनं आम्ही आलो, तिथनं येता येता हे दिसलं इथं ते तळ. बाबाला म्हणलं चल जाऊया. तो बघितलं आहे फाटलेच मला, मला वाटलं काय गौरेडं कुठनं आलं एवढं सगळं. याचा मुखिया पण आहे बघा तो गोंगड्यात. इकडे बघ,
मला भूत असल्या.
खतरनाक खतरनाक.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.